अरे त्यानं प्रमाणपत्र मुलांनी दाखवलं ना, त्याची पक्षातून हकालपट्टी केली. अजय बावस्कर भैकला भैकला किती बोलायला लागला. हे बघा, आता सरकारने तीन कुत्रे पाळे होते पिसाळलेले, ते कुत्रे आता रस्त्याने इकडे तिकडे इकडे तिकडे चाललेत. आता ते किती जणाला चावतील आणि दुसरे किती माणसं पिसाळतील याची गॅरंटी नाही. आता फक्त अजय बावस्कर एकलाच निघाला.
मात्र हे मराठा
गेले त्यांनी विकले गेले, त्याने लाच खाली, त्याच्यामुळे ते विकले गेलेले आहेत. मनोज जरांगे पाटलाविषयी आम्हाला अजिबात त्याच्यावर संशय नाही. मनोज जरांगे माणूस असा लाच खाणारा माणूस नाहीच आहे, त्याच्यावर आम्ही संशय घेणार नाही. आम्ही मराठी समाज पूर्ण त्याच्या पाठीमागे राहणार आहोत.
अरे त्यानं प्रमाणपत्र मुलांनी दाखवलं ना, त्याची पक्षातून हकालपट्टी केली. अजय बावस्कर भैकला भैकला किती बोलायला लागला. हे बघा, आता सरकारने तीन कुत्रे पाळे होते पिसाळलेले, ते कुत्रे आता रस्त्याने इकडे तिकडे इकडे तिकडे चाललेत. आता ते किती जणाला चावतील आणि दुसरे किती माणसं पिसाळतील याची गॅरंटी नाही. आता फक्त अजय बावस्कर एकलाच निघाला.
मात्र हे मराठा
गेले त्यांनी विकले गेले, त्याने लाच खाली, त्याच्यामुळे ते विकले गेलेले आहेत. मनोज जरांगे पाटलाविषयी आम्हाला अजिबात त्याच्यावर संशय नाही. मनोज जरांगे माणूस असा लाच खाणारा माणूस नाहीच आहे, त्याच्यावर आम्ही संशय घेणार नाही. आम्ही मराठी समाज पूर्ण त्याच्या पाठीमागे राहणार आहोत.